पुष्प पंचेचाळीस वनस्पतींचे श्वसन, रोगप्रतिकारशक्ती व agnihotra. पृथ्वी तत्व अर्थात माती, पाणी, अग्नी, वायू, आकाश ही पाचही तत्व अत्यंत दूषित झाल्याने वनस्पतींचीही शक्ती कमजोर झाली आहे. जे अन्नधान्य पिकते त्याचे गुण, शक्ती कमी झाली आहे. तसेच अतिरिक्त पेस्टिसाइड्सच्या वापराने अन्नधान्य दूषितही झाले आहेत. वनस्पती दिवसा श्वसन करतात, त्यावेळी वातावरणात असलेल्या कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात व वातावरणात ऑक्सिजन सोडतात, तर रात्री ऑक्सिजन घेतात व कार्बन डायऑक्साईड सोडतात. त्यामुळे दिवसा ज्यावेळी मानवासह सर्वच प्राणी कार्यरत असतात त्यांना श्वसनासाठी पुरेसा ऑक्सिजन मिळण्यात वनस्पती खूप मोलाची मदत करतात. परंतु हवेतील वाढलेले प्रदूषणामुळे वनस्पतींचीही श्वसनक्रिया बिघडली आहे. श्वसन व्यवस्थित न झाल्याने वनस्पतीची रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि वनस्पतीही आजारी पडतात. वातावरणात वाढलेले रोगजंतू वनस्पतींवर हल्ला करतात, परिणामी पिकांवर रोग पडतो आणि पिकांचे नुकसान होते. जसे आपले श्वसन बिघडले तर काय भयानक अवस्था होते हे महामारीने शिकवलेच आहे. तसेच श्वास बिघडला की वनस्पतीही आजारी पडतात. agnihotra जसे आपणाला आरोग्य प्राप्त करण्यास मदत करते तसेच agnihotra पिकांनाही निरोगी ठेवण्यात मदत करते. ज्या शेतात agnihotra केले जाते तेथील ऑक्सिजन व प्राणशक्ती वाढते, रोगजंतू नष्ट होतात, प्रदूषण दूर होते, परिणामी वनस्पतींना श्वसनासाठी योग्य असे वातावरण प्राप्त होते, वनस्पतींचे स्वास्थ्य सुधारते. परिणामी ज्या शेतात agnihotra होते तिथे पिकांवर रोग पडत नाही, तसेच उत्पादनही भरपूर येते, असा अनेक शेतकऱ्यांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. पुष्प आधार agnihotra चिकित्सा पुस्तक, माधव आश्रम, भोपाळ.